नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे उपवासाचे आप्पे कसे बनवायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा साबुदाणा थोडासा हलका भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये घालून घेत आहे. भगर, हिरव्या मिरच्या, अगदी थोडीशी दही टाकून घेतलेली आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका. त्याला मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण अर्धा एक तासासाठी ठेवून दिलेलं होतं. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे करण्यासाठी. इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने आप्पे पात्रात हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन्ही साईडनं करून घ्यायचं. आपण इथे इनो किंवा सोडा वापरलेला नाहीये, तरीही किती छान झालेले आहेत तुम्ही पाहू शकताय. तर सर्व आप्पे करून घेतलेले आहेत. आजची ही उपवासाचे आप्पे तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. जर आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.